बापरे, या ह्या काचा काचापाशी हात नेला तर थंडगार लागून
मला थंडगार झालं.
ये आपका वो, वो एप्पल गार्डन, चार पेड़ यहाँ लगे।
राहिला या ठिकाणी.
अरे बा,
ऍपल गार्डन इथं आहे म्हणजे चार पेड.
हा चार पेड आहे ते एक एक शेप घेऊन घ्या.
हा हा
नाही, चार याच्या पण चार चारशे
त्याच्या खालच्या साईडला ऍपल गार्डन वगैरे आहे. बस काही नाही, तिथे चार पाच पेड़ आहे फक्त.
तिकडे येऊन कोणता
जितने फ्रूट होते हैं और ड्राई फ्रूट होते हैं,
हम्म. हा
हाँ हाँ
उनके पेड़ यहाँ पे आजकल जो है ना पत्ती नहीं मिलने का उसका।
हा.
अच्छा, ये ये मौसम में पत्ती नहीं रहती उसकी.
यहाँ पे पेड़ वो मिलेंगे जो क्लाइमेट को चेंज करते हैं।
अच्छा,
ओके.
हा पहाड धनोल्टी मधला, देहरादून मधलं धनोल्टी.
वहिनी हा. शॉर्ट जीन्स आहे म्हटलं आणि नेटच आहे पूर्ण. अहो तर ते थंडीगार किती होईन इथं, हा तर विचार कर. आता फिर तू विचार फिर
हा बर्फ, हा बर्फ पडलेला दिसत आहे तुम्हाला.
सामने, अरे सामने गांव देखो, बर्फ बर्फ
हा
पहा,
देखा। आप क्या वहाँ जमीन जो है ना व्हाइट कलर की होती है,
हा दिसत आहे बर्फ पडलेला. हा पूर्ण बर्फच बर्फ पाहू
हा
यहाँ पे व्हाइट कलर।
शकता रोडच्या किनाऱ्यालाही
हा वाईट.
ये देखो देखो इसके ऊपर ये क्या रोड पे
आणि पूर्ण बर्फ असं आहे. हे पहा, या
अरे
देखो स्लिप हो गया,
रोडचं पहा.
अरे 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 अरे,
वो देखो स्लिप हो गया।
हे हे पहा
पावच स्लिप झाली गाडी.
ते पडली बिचारी.
पहा,
ये हेल्पर उतरे हैं, कहीं ये भी ना गिर।
हे इथून पडले गाडीच्या इथं स्लिप होऊन बर्फावर. ऍक्सिडेंट झालेला आहे या ठिकाणी,
हा पायाला लागलं तिच्या,
लागलं त्यांच्या पायाला
ये बर्फ है
म्हणून रायडरने
म्हणून
टोटल है
बनायला पुरत आलं.
रायडर बनायला पुरत नाही, म्हणून टू व्हीलर या ठिकाणी न आणलेच न आणलेले
हा
भैया, आप कहीं भी ब्रे, ब्रे, ब्रेक नहीं मारना ऐसी
बरे.
अरे बापरे,
सड़क पे।
हम्म
ये हाथ ये तो हम हमको लगता है वहाँ ये
शहाणपणा करायला असं पुरत मेरे को लग गया उसकी. हे पाय अरे जेसीबी न तोडून राहिले बर्फ ते पाव रे.
पैर में लग गया। ये बर्फ है ये जिस पे चल रहे हैं हम।
हे बर्फाचं हे
हाँ बर्फ पे चल रहे हैं, ये चूना नहीं है डाला हुआ, कहीं सोच रहे चूना, वो वहीं पे था बेचारा।
ये डाल रहे हैं ना चुना,
ये डाल रहे हैं,
चुना डाल रहे हैं.
गाड़ी स्लिप हो रहा है मेरा।
बर्फ रोड स्लिप
या असं बर्फावर गाडी वगैरे, बर्फच बर्फ पहा,
हा
हे बर्फ, हा
जब पाला पड़ता है ना उससे जम जाता है, ठोस हो जाता है। अब ये लग रहा है बस जरा सा गंदा है और कुछ नहीं है, लेकिन बर्फ है।
हे बर्फ. या गाडीवर देखील बर्फाचे हे साचलेलं आहे. पहा, पाहू शकता हे बर्फाचे थर गाडीवर साचलेला आहे. या ठिकाणी असं वातावरण.
निळ्या कलरची गाडी आहे ते
उन्हीच्या ठिकाणी बर्फ राहूच नाही शकत. जहाँ धूप रहती है वहाँ बर्फ नहीं रहेगी, पिघल जाएगी. वहाँ पे धूप नहीं गिर रही उसकी वजह से.
हा असा पहाड, हा पहा बर्फ पडलेला. रात्री या ठिकाणी बर्फ पडून गेला पहा, दिसत आहे बारीक याच्यात पाहता तुम्ही.
काय रे होतं काय?
हा आला हा बर्फ, पूर्ण बर्फच बर्फ
गाड़ी कितने की ली थी?
मैंने जब लिया था
पहा.
हाँ,
हा
कोई ढाई लाख के आसपास।
दो हजार नौ में.
आता काढता इथं इथं काढता हे इथं काढ ना, घे ना घे ना इथं पायऱ्या पायऱ्या हा ठेवायला.
नहीं, दो हज़ार नौ में नहीं, दो हज़ार नौ में तो शोरूम से आया था ये।
हा ते बर्फ
मैंने तो दो तीन चार साल बाद लिया।
काय
मैंने सत्रह में लिया था, सत्रह सत्रह
हे बर्फाचं वरते वरच्या ठिकाणी पाहिल्यास तुम्हाला बर्फ वगैरे दिसून पडतो. ते पहा बर्फ दिसत आहे.
बाईस तेईस चौबीस एक आठ साल हो गए।
जिथे पहाडाचे जे किनारा किनारा राहतात त्यांना बर्फ पडलेला आहे त्या ठिकाणी पाहू शकता.
गाड़ी बहुत अच्छा।
या ठिकाणाहून आतमध्ये जाण्याचा प्रवेश. हे वाद्य चालू आहे. जे वाद्य आरती वगैरे करायच्या टाईमला जे वाद्य वगैरे वाजवले जातात ते वाद्य इथे चालू आहे. हा वरचा परिसर, पूर्ण परिसर बर्फ वगैरे पडलेला असा पूर्ण वरचा परिसर
पूरी बात सुन, मैंने मैंने पूरी बात सुन तो मैंने बोल तो दिया, मेरे पास एक हाथ लगेगा।
पाहू शकता. पूर्ण परिसर वरून असा व्ह्यू हा दिसतो. हे अति सुंदर असं सुरकुंडा मातेचं मंदिर. या ठिकाणची आख्यायिका अशी आहे की या ठिकाणी जे जे महादेव होते त्यांनी जे एक राक्षसी एका स्थळ वगैरे काय पडलेलं होतं, ते या ठिकाणी एका देवीचं देवीचं एक अंग या ठिकाणी पडलेलं होतं, त्याचं हा एक अंश या ठिकाणी पडलेला आहे, म्हणून इथं सुरकुंडा मा देवी म्हणून हे प्रसिद्ध आहे. हे देवस्थान आहे. हा पूर्ण परिसर ए ये पूर्ण परिसर, हे भाविकांची गर्दी दर्शनासाठी. हा पूर्ण परिसर, इथं भक्तांचं पूर्णच्या पूर्ण जे दर्शनाला या ठिकाणी भरपूर प्रमाणात भक्त वगैरे येत असतात. कंटिन्यू भक्तांचे जे दर्शनाची रिंग आहे ती या ठिकाणी लागली जाते. इथं या ठिकाणी रात्री बर्फ वगैरे पडला होता ते अंश.
पा सकते हैं कितने ऊपर से यहाँ
या या ठिकाणी देखील पहा बर्फाचं आच्छादन. या ठिकाणी रात्री वगैरे बर्फ पडलेला होता, पाहू शकता. हे बर्फाचे पहाड समोर जर पाहिला तर एकदम सोन्यासारखे असे निर्भळ असे स्वच्छ असे सुंदर पूर्ण बर्फाचे पहाड पाहू शकता.
अल्टीमेट लग रही है।
हे पहा,
कैमरा जस्टिफाई इसको कर पा रहा है, अगर मैं इसको थोड़ा सा
कॅमेऱ्यात दिसेलच तुम्हाला, पाहून घ्या. थोडा झूम करून मी घेतलेला आहे, दिसत आहे. हा इथची बर्फाचे पहाड. या ठिकाणाहून जे बद्रीनाथ, केदारनाथ, अमरनाथ जे आहे ते या ठिकाणाहून जे पहाड असतात ते या ठिकाणाहून दिसेल दिसेल तुम्हाला. ते देखील दाखवतो. हे पहा, या ठिकाणी बर्फ, असं या ठिकाणी बर्फ वगैरे पडलेला आहे रात्री. रात्रीचे जे मोसम आहे त्याच्यावर देखील बर्फ तुम्ही पाहू शकता. त्याच्यावर बर्फाचे ठिकाण. हा पहा, पूर्ण बर्फच बर्फ पडलेला आहे. आनंद घेत, बर्फाचा आनंद घेतात घेऊन राहिलेले. हे पहा, हे पहा, असं एकंदरीत ठिकाण हे, असं ठिकाण आहे एकंदरीत. या ठिकाणाहून तुम्ही देखील पाहू शकता. पहा, मी झूम करून दाखवतो तुम्हाला बर्फाचे पहाड. आणि हे जे साईड आहे, हे जे इकडल्या साईडची जे साईड आहे, हे पूर्ण साईड जे आपल्याला झूम करून दिसेल या साईडला, या साईडला पूर्ण बद्रीनाथ, केदारनाथ आणि गंगोत्री वगैरेचे जे पहाड आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळतील. आता थोडं धुकं धुकं असल्या कारणाच्यामुळं आपल्याला हे पाहायला दिसत नाही.
हे खाली आहे बर्फ.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. चला, चांगलं तुम्हाला जर चांगलं वाटलं असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ये रे कोण.
आणि आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणाहून हे असे निघते रोपवे. आम्ही आता रोपवेमध्ये बसलेलो आहे. रोपवेचा व्ह्यू
Bye bye.
लाईन लाईन गिन गेली तर काय होतं सर?
हो.
वाटत ना
सूरकुंडा माता की जय.
हे बर्फ वगैरे पहा खाली,
मुंडा माता.
बर्फ आहे
अरे हा
हे बर्फ पहा,
अरे दिसून राहिलं.
बर्फ आहे, बर्फ
परी परी
बर्फ बा.
बर्फ पहा
बस.
काय बर्फ.
किती प्रमाणात बर्फ आहे, असा पडलेला बर्फ.
अभि अभि तिथंच बस, तिथूनच बॅलन्स बरोबर ठेवा मग मोबाईल मध्ये.
आई अरे दोन चक्की पडले मामा.
माया वजन इकडून जास्त आहे का?
हा आता झालं,
ते बघ तिनं हे लावली, तिथली लावली वहिनी आहे ना, मस्त दिसू राहिली बघ.
आता चालले स्पीड ना, आता चालले, आता चालले स्पीड ना.
तुम्ही याच्यात पा मोबाईल मध्ये आहे ना, घ्या घ्या तिच्याजवळ काढा तुम्ही
असा या पद्धतीने हे रोपवे आपल्याला वर वर नेत घेऊन जातात.
आपलं वजन जास्त असल्या कारण उचलून नेलं वाटतं.
तिथली लावली
जा
हनुमान गेट ना, हनुमान गेट.
टाकला जय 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 टाकला हनुमान घ्या.
हनुमान गेट आहे का? हनुमान गेट.
अरे एवढे की वरत आहे नाही असं वाटून नाही राहिले का?
हो.
पैसे वाचले असते आपले.
दोनशेच तर गेले,
दिसायला वाटते जाणार.
दोनशेच तर गेले. आम्ही इथं गेलो होतो बा, विजयासन देवीला गेलो होतो.
तीनशे गेले, पाच पंधराशे गेले,
येताना काही नाही वाटत, जातानाच थकते माणूस, येताना उतारता येते.
त्यानंतर रप रप.
पंधराशे गेले, पंधराशे.
अरे व्ह्यू तर पहा, व्ह्यू पाहना गोष्टीच करतात ते ना. व्ह्यू पाहा व्ह्यू.
वा बसो अय पोट्ट्या, बसून पाय ना,
आपली गाडी बी.
पहाड इकडे तिकडे पहाड चोहीकडे
ए सीधा बसा जागेवर.
बसूनच पाय अभि, वय वय नको करू.
पहाड. काय तो बर्फ आहे बा, असं वाटते ते ब्रश केला कोणतरी चुकलं असं वाटते ते.
बस थुकलं.
हा पहा व्ह्यू,
हम्म.
वापस चालले ते, वापस
घरी चालले, घराकडे.
बस मामा, सगळ्यात जास्त बर्फ इथं आहे.
हाव रे, तुला कसं माहित रे?
बर्फ.
दिसला दीदी, तिथूनच दिसत असं पाहिलं असं ते पाय आपल्या गाड्या.
मागे सर थोडसा, टोपी मागे कर ना बापू, माय टोपी मागे कर,
झाड झाड बर्फ
काढून
मागे कर, बरोबर दिसते बस. हा हा वा.
पहिले बर्फ तरी
हा
रातपासून चालू आहे तिथं त्या गळा.
हो काय?
हा त्याच्या वर तर बरोबर म्हणून.
हा अच्छा, म्हणजे चुकूल चुकूल बोलली ते मस्त वाटते.
हे पहा,
श्रीकुंड माता की जय.
जय सुरकुंडा माता म्हणजे बघा असं कसं
हा हा जो रोड आहे हा पायी जायचा रूट आहे आणि हा रोपवेचा रूट आहे.
असं म्हणजे ते जे शंकरजीचं पत्नी होत्या,
तर तो म्हणतो शंकरची एक्झिटच नाही करत, म्हणजे कसं
मी कुणाला सांगून राहिली हे मान्य देवीचा आहे ना तो पार्वती.
शंकरजी अंश काय तो देवीच आहे. हा ना, जे त्यावेळेस ते घेऊन चालले होते तो
हा पूर्ण परिसर आहे.
ते पाय खाली
विष्णूच्या त्या
यांच्या या देवाधिकाच्या गोष्टी चालू आहे, याच्यात काही हे नाही.
पाय पायदळी
अरे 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 थांबलो येतो.
निसर्गरम्य पहा किती सुंदर दिसत आहे.
अरे अरे अटकवलं आपल्याला म्हणतात.
हे कडून असे
पहा
अरे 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 आता समजा इथं आपल्याला दिवस का कापा लागले समजा.
कापा लागली, कापायला लागत आणि बनवायला लागतो तिकडं पाय असं दिसत.
अरे आणि आपल्याला सर्वाय सर्वायवल कसं करू?
हा किती सुंदर दिसत आहे.
हा शेप आहे आपल्याचा एवढं एवढं रोज खाला का आपल्याला जगाला.
हा रोड आहे प- पायी वगैरे जायचा.
संध्याकाळी बर्फ देते.
गार पाय असं टाकलं.
हा रोड आहे, हा रूट आहे पायी जायचा आणि हा रूट आहे रोपवेने जायचा.
संध्या हा खाऊन घेता की नाही
अशाच कलरचा वापस
साईडून असे रोपवे येतात.
आई, अशा कलरचा वापस चाललं.
हा बाय करते इले.
घसरला.
हे पहा, इथून तुम्हाला दिसत आहे बर्फ. हा बर्फ आहे, तुम्हाला दिसत असेल. हा पहा बर्फ. पहा पहा हा बर्फ सुंदर भरात बर्फ पाहायला मिळत आहे. पहा किती सुंदर. पहा बर्फ पाहायला मिळत आहे सगळे. या पद्धतीचा बर्फ आहे, पाहायला मिळाला असेल तुम्हाला मी.
हा, म्हणून ते तिथंच म्हटलं, हे आगाऊपणा करते ना पोट्ट, त्याला काहीच माहित नाही राहत, त्याच्या धुंदीत राहते ते.
हे परी काय झालं?
हे का
मग हात मोजे तर काढूनच खेळा लागन ना.
हात मोजे घालून कशी खेळशील? हे बाय.
असा भेटलो.
थांब, फोटो काढतो यायचे.
स्नोफॉल करा. हा, हे अशी करा स्नोफॉल. हा
हा, हे काय ऊन आहे तिकडून निघत नाही ना.
हा, घ्या तुमचा दोघांचा काढतो. असे धरा दोघांले. होय, असे धरा ना दोघं एकमेकाला.
काय
काय लर लागते.
म्हटलं काय धरा ना येतो वरा.
होय, त्याच्याजवळ हो ना, पटकन घ्या पटकन, टाइमपास. <laughs>